वाव, एंगेजमेंट साठीचा.
एंगेजमेंट के लिए. हाँ, इसमें भी आपको कस्टमाइज करके भी मिलेगा. जैसे भी ये फोर फिफ्टी का है, इसमें आपको जैसा बनाना वैसा बना के भी मिल जाएगा, आपके पास फोटो वगैरह रहेगा तो.
कितीला आहेत हे एंगेजमेंटचे रिंग प्लॅटर? Four fifty. वाव, काहीतरी नवीन असं अंतरपाट आलेलं आहे मार्केटमध्ये आणि हे तुम्हाला सगळे अंतरपाट
वो वर्क में है, प्रिंट में है, इसमें सब अलग अलग डिजाइन आएगी.
कितीला आहे? हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे आणि तुम्हाला ना मी एक खूप सुंदर असं दुकान दाखवणार आहे. तर माझ्या पहिल्या प्रोमोवरनं तुम्हाला कळालंच असेल ना की मी आज तुम्हाला काय दाखवणार आहे. तर लग्नाच्या खरेदीसाठी लागणारं सगळं साहित्य कुठे छान आणि स्वस्त मस्त होलसेल रेंजमध्ये मिळतं हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. पण तुम्हाला जर या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे हे आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला मलाड वेस्टला यायचं आहे. मलाड वेस्टला तुम्ही आलात की गुप्ता मार्केटमध्ये यायचं आहे. स्टेशन रोडलाच हे मार्केट आहे. एम एम मिठाईवाल्याच्या गल्लीमधून तुम्ही आतमध्ये आलात ना की तुम्हाला तर पहिला तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे आणि लेफ्टलाच हे दुकान आहे, J.k. Brothers असं या दुकानाचं नाव आहे. सो J.k. ब्रदर्समध्ये आपण आतमध्ये जाऊयात त्यांच्या दुकानात आणि त्यांच्या दुकानांमधलं सगळं कलेक्शन बघूया. जाऊया आतमध्ये आणि बघूयात कलेक्शन. चला तर आता मी J.k. Brothers या शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपचे ओनर जगदीश आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. खूप सुंदर गोष्टी दिसत आहेत ना ह्या शॉपमध्ये. तर ह्याच सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत जगदीश यांच्याकडून. जगदीश, मला सांगा तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे आणि होलसेल आहे, रिटेल आहे काय,
शादी होलसेल रिटेल दोनों ही है. शादी का भी सब सामान मिलेगा आपको, जैसे हल्दी मेहंदी का प्लेट वगैरह हो गया, ऐसा सब सब फोल्डिंग आता है, तो कहीं पे भी लेके भी जाना तो लेके जा सकते हैं. हल्दी के इसमें सब अलग अलग डिजाइन आएगा, सब बहुत सारी वेराइटी है सब.
काय प्राइस आहे ह्याची हळदीच्या बोर्डची?
ये दो सौ बीस का आता है पूरा. हाँ, बाउल भी साथ में आएगा सब में.
दोनशे वीस ला.
ये मेहंदी का है, जैसे ये भी है, सब फोल्डिंग आता है, मतलब आप किधर भी लेके जाना तो लेके भी जा सकते हैं बाहर भी, ऐसा आएगा पूरा. मेहंदी का भी है, इसमें भी आपको अलग अलग डिजाइन सब मिलेगा, बहुत सारी वेराइटी है इसमें भी.
किती रुपये म्हणाला?
दोन सौ बीस.
दोनशे वीस रुपये. वाव, सो हे खूप सुंदर नारळ
ये भी ये नारियल है, देखो नारियल में भी बहुत सारी वेराइटी है, वो भी मैं आपको दिखाता हूँ. नारियल में भी डिजाइन है बहुत सारा.
आणि याचबरोबर आपण हे वर दिसतंय ते सगळं काय आहे? हे काय आहे?
ये हैंगिंग है, ये लाई का है, दरवाजे के साइड में, मंदिर के साइड में आप किधर भी लगा सकते हैं. शुभ लाभ वगैरह है ना, उस टाइप में शुभ लाभ है, सब वेराइटी शुभ लाभ में भी आपको बहुत सारा मिलेगा.
हम्म,
ये सब रिंग प्लेटर है एंगेजमेंट के लिए.
हे वाव, एंगेजमेंट साठीच.
हाँ, इसमें भी आपको कस्टमाइज करके भी मिलेगा, जैसे भी ये फोर फिफ्टी का है, इसमें आपको जैसा बनाना वैसा बना के भी मिल जाएगा, आपके पास फोटो वगैरह रहेगा तो.
कितीला आहेत हे एंगेजमेंटचे रिंग प्लॅटर? Four fifty.
ये सब नारियल है, देखो कोइन वाला नारियल है, एकदम न्यू,
हम्म, आपण काढून नेऊ शकतो. वाव, हा कितीला आहे?
छः सौ पचास का है.
अच्छा, कारण ह्याला कॉइन लावलेले आहेत.
हाँ, इसमें भी है, नारियल में भी बहुत सारी वेराइटी.
नारियल है इसके अंदर.
हाँ, ओरिजिनल नारियल है अंदर.
हम्म,
ये है मुंडावड़ी वगैरह, बासिंग वगैरह, सब शादी का पूरा सामान आपको मिल जाएगा.
वो है तोरण वगैरह चाहिए तो तोरण वगैरह है सब देखो।
ओके, हे तोरण वगैरे पण तुमच्याकडे आहेत. कितीला आहेत ही तोरण?
तोरण स्टार्टिंग रेंज हंड्रेड रुपीज़ से।
वाव, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो की तोरणाची काय सुंदर व्हरायटी आहे,
देखो इसमें भी आपको कलर वगैरह मिलेगा, सब अलग अलग पैटर्न मिलेगी, बहुत सारी वेराइटी बहुत है इसके अंदर भी।
मस्त आहेत ना. आणि याचबरोबर आहे ना इथे तुम्हाला हळदीचे बोर्ड.
ये है अभी देखो ये लोटस का है,
वाव, हे किती सुंदर आहे. हे कितीला आहे?
ये तीन सौ पचास का है।
साडेतीनशे रुपये.
हाँ, फुल वॉशेबल आइटम है सब।
आणि हे कमळातले आहे. वा. आणि हे बोर्ड कितीला आहेत?
वो शादी वाला घर का है, दो सौ पचास का है पूरा, हाँ बड़ा साइज का है।
दोनशे पन्नास. ओके
वो है आपको ऐसी इस टाइप में भी मिलेगा, काइट वगैरह में लिखा हुआ, शादी वाला घर, ये वन फिफ्टी का है।
ओके. मराठीमध्ये नाही मिळत का?
मराठी का भी मिलेगा आपको।
शादीवाला घर असं सगळं.
हल्दी है, मेहंदी है, शादी वाला घर है, अड़द है।
मेहंदी जर तुम्हाला असं काही हवं असेल बोर्ड तर मेहंदीचा आहे, हळदीचा आहे. हळदीचा जर तुम्हाला असे हँगिंग हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहेत हळदीचे. याचबरोबर हँगिंग्स खूप आहेत दरवाजाला लावायचे इथे. या, याचबरोबर तुम्हाला बॅकड्रॉप जर हवा असेल तर असे बॅकड्रॉप पडदे सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहेत.
ये देखो ये सब रिंग प्लेटर्स है सब।
आणि तर हेच झालं एंगेजमेंट प्लॅटर. याची काय प्राइस आहे?
ये सेवन हंड्रेड की।
सातशे रुपये.
हाँ वो है, इसमें भी आपको सब अलग अलग मतलब बहुत सारी पैटर्न मिलेगी।
वा वाव, किती सुंदर आहे.
ये पूजा की थाली वगैरह वो भी सब फैंसी फैंसी मिल जाएगा आपको।
तर म्हणून आपण येस,
ये देखिए,
हे एंगेजमेंट प्लॅटर आहे.
हाँ ये एंगेजमेंट प्लेटर है सब,
वाव, किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
सेवन हंड्रेड है वो।
सेवन हंड्रेड. हे तुम्हाला सातशे रुपयाला मिळणार आहे आणि खूप सुंदर आहे.
ये देखो आप टू इन वन यूज़ कर सकते हैं, हल्दी कुमकुम में भी चलता है, रिंग प्लेटर में भी चलेगा, डिब्बी वगैरह रख देंगे तो वो साथ में ही आएगा डिब्बी भी आपको।
हे नंतर तुम्ही पूजाची प्लेट म्हणून सुद्धा वापरू शकता. हे डब्बी काढून त्याच्यानंतर तुम्ही हळदी कुंकाच्या वाट्या ठेवून हे खूप सुंदर असं प्लॅटर म्हणून वापरू शकता. खूप सुंदर प्लॅटर्स आहेत. हे सगळे तोरण सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. ते मागे आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर तोरण आहेत त्यांच्याकडे. आणि तोरण स्वस्त मस्त रेंज आहे, हँगिंग आहेत.
तोरण है, ये सब हैंगिंग है, एंटिंग है, ये सब चीज़ काली वगैरह नहीं गिरती, मतलब अच्छी चीज़ है।
और वो वहां पे मुझे क्या दिख रहा है, वो
वो अंतर पाट है शादी में जो रखते हैं ना।
अंतरपाट आहे, आपण बघू शकतो, दाखवा ना.
हाँ हाँ
म्हणजे जर तुम्हाला असं काही अंतरपाट, जर रेडी अंतरपाट हवा असेल असं काहीतरी छान, हे सगळे अंतरपाट आहेत.
ये देखो
वाव, काहीतरी नवीन असं अंतरपाट आलेलं आहे मार्केटमध्ये. आणि हे तुम्हाला सगळे अंतरपाट
वो वर्क में है, प्रिंट में है, इसमें सब अलग अलग डिजाइन आएगी।
कितीला आहे? हे कितीला आहे?
ये सिक्स फिफ्टी का है। ये देखो ये वाला टू हंड्रेड है। ये गणपति का है, इसमें डोली वाला है।
ये है,
वाव.
ये देखो
आणि ते खाली काय ग्रीन कलरचं, लाल आणि ग्रीन
वो पगले का कपड़ा है, पैर गिराते हैं ना, वो भी दिखाता हूँ आपको।
दाखव. ओके, हे सगळं तुम्हाला लग्नाच्या खरेदीसाठीचं परफेक्ट दुकान आहे. जर तुम्हाला गृहप्रवेशाचा खाली खाली जर कपडा कपडा ठेवायचा असेल आणि त्यावर जर तुम्हाला पावलं घेऊन ती आयुष्यभराची आठवण म्हणून तुम्हाला ठेवायचं असेल ना, तर हा खूपच सुंदर असा कपडा आहे.
इसके लिए कपड़ा
आपण बघू शकतो की सप्तपदी सात पावलांची, सात पावलं आहेत की पाच आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात पावलं आपण जेव्हा टाकतो घरात पहिली सात पावलं, ती सात पावलं तुम्ही ह्या याच्यावर ठेवून हे ती आठवण म्हणून तुम्ही ते असंच फोल्ड करून आयुष्यभर तुमच्याकडे जपू शकता.
सात,
ती पावलं सुद्धा सुंदर अशी कन्सेप्ट असलेल्या ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. मला प्रचंड आवडलेले आहे दुकान, खूप छान आहे. आणि हे welcome काय आहे?
ये भी पैर गिराने का है। हाँ, शादी करके आते हैं तब जो
सेम की आहे. हम्म. ह्यामध्ये तुम्ही स्वतःची पहिलं पाऊल, घरातलं पहिलं पाऊल, जेव्हा आपण घरात गृहप्रवेश करून पहिलं पाऊल टाकतो तेव्हा ती पावलं आपल्याला जपून आयुष्यभर ठेवायला मिळतील असे हे आहेत कपडे.
वो ऐसा है। देखो ये ये बॉक्स है अपना नोट गड्डी के लिए, पैसा गिफ्ट देना शादी वगैरह में देते हैं ना बंडल।
ओ, अहेर पाकिट आहे का?
हाँ, ये चेन वगैरह कुछ रखना है आपको उसके लिए दे सकते हैं, देना है तो।
ओके, हे किती अहेर पाकिट म्हणून हे आलेलं आहे मार्केटमध्ये. हे कितीला आहे?
ये तीन से पन्नास।
किती सुंदर आहे हे, तीनशे पन्नासचं अहेर पाकिट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही असे पैसे टाकून ठेवा.
हाँ, ये चेन वगैरह मंगलसूत्र वगैरह,
पण हे लॉक वगैरे कसं होतं? कारण लग्नात आपण हे लॉक करणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि हे
ये देखो ये चेन के लिए है।
हम्म आपण हे सगळं लग्नात गिफ्ट देण्यासाठी वापरू शकतो. तुम्हाला चैन वगैरे कोणाला द्यायची असेल सोन्याची तर तुम्ही हे सगळं देऊ शकता ह्याच्यातून.
ये देखो ये अभी एक नया बनाया सिंदूर रखने के लिए।
वाव, किती सुंदर आहे हे. सिंदूर जर तुम्हाला कुंकू भरून ह्यामध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये सिंदूर भरून हे रुखवतात ठेवण्यासाठी पण खूप सुंदर आहे. किती छान आहे, आपण बघू शकतो रुखवतात ठेवायला खूप सुंदर अशा गोष्टी आहेत या सगळ्या.
ये सब तोरण में भी आपको बहुत सारा डिजाइन मतलब मिल जाएगा।
हम्म
तोरण में अपने पास वेराइटी बहुत है, हैंगिंग वगैरह तोरण में शादी का सब डेकोरेशन का सामान आपको चाहिए तो वो सब मिल जाएगा आपको। ये हल्दी का डेकोरेशन है, मेहंदी का डेकोरेशन है, वो भी सब मिलेगा आपको।
किती सुंदर आहे, आपण बघतोय की मला खूप आवडलेलं आहे, प्रचंड सुंदर दुकान आहे. त्याचबरोबर तुम्हाला गिफ्ट पॅक करण्यासाठीचे ट्रे सुद्धा आहेत इथे. खाली मला काही
ट्रे में आपको और भी बहुत सारी डिजाइन है, सामने सब लगाई हुई है, बहुत वेराइटी है ट्रे में।
ओके, याचबरोबर हळदीची ज्वेलरी वगैरे जरी तुम्हाला हवी असेल, पूजेची ताटं हवी असतील तर सगळं आहे.
हाँ, हल्दी की ज्वेलरी भी है।
आपण एकदा तिथे नजर मारूयात. अशी जर तुम्हाला हळदीची ज्वेलरी हवी असेल ना तर ते सुद्धा आहे. आणि हे सगळे ट्रे आहेत खाली आपण बघितलं तर इथे ट्रे मिळणार आहेत तुम्हाला. हा पूर्ण सेट आहे हळदीचा. आणि आपण बघितलं तर किती सुंदर हळदीचे सेट्स आहेत, मल्टी कलर मध्ये सुद्धा आहेत, फॅन्सी मध्ये सुद्धा आहे का? आपण बघू शकतो की फॅन्सी पण आहेत.
येस, याचबरोबर खाली जे ट्रे ठेवलेले आहेत ते अतिशय सुंदर असे आहेत.
लटकन चॉपर है।
लेफ्ट हँड साईडला बघितलं तर गाडी डेकोरेशनसाठी लागणाऱ्या गोष्टी सुद्धा आहेत. कार डेकोरेशनसाठीच्या काय गोष्टी आहेत तुमच्याकडे? कार डेकोरेशनसाठी आहेत. हे जर तुम्हाला कार डेकोरेशनसाठी असे नारळ हवे असतील ना, कलश हवे असतील तर कलश सुद्धा आहेत अवेलेबल. आणि एवढं सुंदर डेकोरेशनचं साहित्य तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळणार आहे. मला खूप आवडलेलं आहे हे दुकान, नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा. घरात लग्न असेल आणि तुम्ही असे दुकान शोधत असतील तर ह्या दुकानात यायला अजिबात विसरू नका. नक्की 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 खरेदी करा इथे आणि मला खूप आवडलेलं आहे, नक्की व्हिजिट करा, खूप सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.